शिक्षक समन्वय संघच्या वतीने आझाद मैदानामध्ये पाच जूनपासून आंदोलन सुरू आहे आणि काल शिक्षक समन्वय संघाच्या वतीने असं आव्हान करण्यात आलेलं आहे की पुरवणी मागणीमध्ये टप्पावाढ अनुदानाचा निधी आणि तो विषय नसल्यामुळे सर्व जवळपास चौदा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी जो शासन आदेश काढण्यात आला त्या शासन आदेशाचा सर्वात मोठा अपमान या सरकारने केलेला आहे. त्यासोबतच पवित्र अशा विधिमंडळातून तो शासन आदेश निघाल्यानंतर त्याची अंमलबजावणी न करणं हा महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचा अवमान आणि अपमान आहे. म्हणून माझ्या बांधवांनो, नऊ जुलै, आठ जुलै आणि नऊ जुलै या दोन दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व शाळा, मग त्या प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक असतील, ह्या शाळा बंद करून आपणा सर्वांना हजारोच्या संख्येने मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्व लाभार्थ्यांनी आझाद मैदानावर यायचं आहे. आता उठा रे आणि आता तरी पेटा रे अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण पुरवणी मागणीमध्ये विषय जरी आला नसला तरी सर्वस्वी राज्याचा प्रमुख आणि तिजोरीचा प्रमुख हा मुख्यमंत्रीच असतो. त्यामुळे आपण मोठ्या संख्येने आझाद मैदानावर आल्यानंतर आणि सर्व चौदा शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार यांनी जर हा मुद्दा अजून ताकदीनं रेटून धरला तर आपण शंभर टक्के निधी वळवू शकतो, कारण शासन आदेश आपल्या हातामध्ये आहे आणि त्या शासन आदेशाच्या बळावर अधिवेशनामध्ये टप्पावाढीचा निधी आपल्याला मिळू शकतो ही खात्री आहे. पण न्याय हा आझाद मैदानावरच मिळणार आहे, आझाद मैदानच देणार आहे. म्हणून आता कुठलंही किंतु परंतु न सांगता होईल की, बघू की, झालं की, करणारे करतील की अशा पद्धतीचे शब्द येत असतील तर अनेक बांधव या पंधरा दिवसामध्ये कोणी वीस टक्क्यात सेवानिवृत्त झाले, कोणी चाळीस टक्क्यात सेवानिवृत्त झाले, कोणी साठ टक्क्यात सेवानिवृत्त झाले. आणि अशाच पद्धतीनं जर दिरंगाई झाली तर आपल्या जवळपास पन्नास टक्के बांधव हे शंभर टक्क्यापर्यंत शाळा येईपर्यंत सेवानिवृत्त होतील. आणि म्हणून आज सुद्धा तुम्ही जागं व्हावं, जे घरी आहेत, कधी आंदोलनाला आले नाहीत, यांच्यासाठी पुन्हा एकदा आज सेवानिवृत्त झालेल्या बांधवाचं मनोगत, त्यांची व्यथा, त्याचं दुःख, त्याचं संघर्ष तुमच्यासमोर पुन्हा एकदा आम्ही मांडणार आहोत. ते सर्व ऐका आणि ऐकल्यानंतर आज तीन दिवस अजून आपल्यापाशी आहे. तीन दिवसात व्यवस्थित नियोजन करूया आणि सोमवारपासनं आझाद मैदानामध्ये हजारोच्या संख्येने जमा होऊ आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची निधीसह अंमलबजावणी झाली पाहिजे हा एकच हुंकार सर्वांनी करूया.
तत्वावर इथे अपॉइंटमेंट झाला होता. कसं बसं शासनाचा जे काळा धोरण होतं विनाअनुदानितचा ते जाऊन यांना पहिले ट्वेंटी पर्सेंट मिळाला, नंतर फोर्टी झाला आणि सिक्स्टी झाला आणि आता ऐंशीच्या आशेवर लई आशा होती. काल उद्या जे पुरवणी मागण्या सादर झाले होते ते पुरवणी मागण्यामध्ये त्यांना काहीच भेटलेलं नाही. एक घोर निराशेमध्ये आम्हाला एक चांगलं पण वाटू लागलं नाही का आमचे एक सेवक इथे परिश्रम घेऊन उन्हातानात दिवस रात्र आम्हाला पण आम्हाला सुट्ट्या होते उन्हाळ्यात, पण ह्या सेवकाला सुट्टे नसते, हे इथे होते आणि आज ते अंशतः अनुदानित ह्या तत्वावर आज रिटायर होतो. फार आम्हाला एक समाधान तर नाही, कारण कारण आता यांना काही घुसर बसर करायची काही व्यवस्था नाही, कारण शासनानं काय आम्हाला अंशतः अनुदानांना मेडिकल दिलेलं आहे आणि नाही आम्हाला काही पेन्शन वगैरे आहे. आता मला हे एक प्रश्न सरकारला विचारायचा आहे का शासन यांचा आता परिवाराची काही जबाबदारी घेणार का, यांचा काय होणार? आम्हाला तर अनेक प्रश्न आहे. मी ते तर ते बोलणारच आहे, पण मला पण वाटतं की हे शासनाचा जो चुकीचं धोरण आहे ते शासन निर्णय सगळ्यांना लाभतो. चौदा ऑक्टोबरला शासन निर्णय निघालेला आहे, त्याचा काही अंमलबजावणी झालेली नाही. आम्हाला आशा होती की एक दोन वर्ष हे शंभर टक्केवर रिटायर झाले असतं त्यांचं काही चांगलं भलं झालेलं होतं. असा मला एक प्रश्न शासनाला विचारायचा आहे की तुम्ही नेहमी सकारात्मक सकारात्मक बोलून काही आम्हाला काही देत नाही, नुसतं फसवणूक. आणि आमचे शिक्षक आमदार करतात, बोलतात, काही करतात, पण आम्हाला प्रत्यक्षात काही भेटलेलं नाही ना. शिक्षक सात आमदार आहे, पदवीधर आमदार आहे, यांचा प्रश्न इतका प्रश्न जे मिटत नाही शासनाचा, तर काय करू, काय जगवा का मरावा, असा एक प्रश्न आमच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा लाभलेला आहे. आमचे हनीफ भाई जे आता रिटायर झालेला आहे, हे शासनाचे कडकडीची नम्र विनंती आहे का आता काहीतरी तरतूद करा. याच्यासारखे काही महाराष्ट्रात साठ हजार शिक्षक आहे, ते काय त्याचं काही शिक्षक तर आत्महत्या केलेली आहे. तर मला एक प्रश्न सरकारला विचारायचा आहे की सरकार आता शिक्षकांचा आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा अंत तुम्ही बघू नये.